नमस्कार, आपण पाहतात RK news.
नमस्कार, RK news मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आम्ही आता आहोत तुर्केवाडी गाव येथे. तुर्केवाडीचे पंचायत समितीचे उमेदवार पांडुरंग बेनके यांच्या सौभाग्यवती नंदिनी बेनके, त्याचबरोबर पूजा गडकरी आमच्या सोबत आहेत. तुर्केवाडीच्या सरपंच आमच्या सोबत उपस्थित आहेत, संजीवनी ओऊळकर ताई, आणि त्या सर्वांच्या सोबत बोलत असताना त्यांच्या प्रतिक्रिया आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार.
नमस्कार.
प्रचार करत असताना परवा दिवशीच महाराष्ट्राचे लाडके उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचं निधन झालं. या निधनाबद्दल लोकांच्या काय प्रतिक्रिया येत आहेत?
सर्वप्रथम मी अजितदादांना भावपूर्ण श्रद्धांजली देते. जो राष्ट्रवादीचा आमचा गट आहे तो आहे असाच मजबूत ठेवण्याचं काम आम्ही इथून पुढे करेन. राष्ट्रवादीचे सर्व कार्यकर्ते, खूप दुःखाचा डोंगर कोसळला आमच्यावरती. एक दिवस आम्ही पूर्ण, आम्हाला काही समजत नव्हतं, काय करायचं काही सुचत नव्हतं. पण अजितदादांनी कुठंतरी सांगितले, विकास हा केलाच पाहिजे, गावागावातून किंवा गावागावातून पोहोचला पाहिजे. आणि आम्ही अजितदादांचे विचार पूर्ण गावात पूर्ण पोहोचवण्याचा, तळागाळापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतोय. आणि तुम्हाला एवढंच सांगते मी, अजितदादांचं घड्याळ हे कधीच थांबणार नाही आणि आम्ही थांबू देणार नाही. कायम स्वरूपी त्यांचं घड्याळ हे चालूच राहील. अजितदादा जरी आज आमच्यासोबत जरी नसले तरी त्यांचे आचार विचार जे आहेत, त्यांच्यात जी काम करण्याची जी ताकद आहे, अजितदादांनी खूप काही शेवटच्या श्वासापर्यंत महाराष्ट्रासाठी सगळं काही केलंय. पूर्ण गावात जो त्यांचा गावात आणि त्यांचं बालपण जे गावात गेलंय, त्यामुळे ते तळागाळापर्यंतच्या लोकांपर्यंत पोहोचवण्याचं त्यांनी काम केलेलं आहे. तेच आम्ही राष्ट्रवादीचे सर्व कार्यकर्ते आम्ही त्यांचं आचार विचार लोकांच्या पर्यंत पोहोचवण्याचं काम करतोय. राष्ट्रवादीचे कार्यकर्ते कोणीही खचून जाणार नाहीत किंवा रडत बसणार नाहीत. ते आम्ही सर्वांनी मिळून आता लढण्याचं काम केलेलं आहे आणि एकजुटीनं सर्व राष्ट्रवादीच्या सर्व उमेदवारांना आम्ही पूर्ण बहुमूल्य चांगल्या मतांनी विजयी करण्याचं हे आम्ही स्वप्न हे केलेलं आहे. आणि निश्चित सर्व राष्ट्रवादीचे सर्व उमेदवार प्रचंड बहुमतांनी निवडून येतील, यात काही शंका नाही.
आमच्यासोबत इथं पंचायत समिती उमेदवार पांडुरंग कृष्णा बेनके यांच्या सौभाग्यवती नंदिनी इथं आमच्यासोबत उपस्थित आहेत. त्यांच्याकडून ही थोडक्यात प्रतिक्रिया जाणून घेऊया. प्रचार करत असताना या ठिकाणी आपल्याला म्हणजे लोकांचा प्रतिसाद कसा मिळतोय?
चांगला आहे, पूर्ण लोकांचा प्रतिसाद चांगला आहे आम्हाला. अशीच पूर्ण सगळ्यांची साथ हवी आहे आम्हाला. राष्ट्रवादी हा पक्ष मोठा झालाच पाहिजे आणि केलाच पाहिजे, असं आमची हे जिद्द आहे.
सरपंच मॅडम नमस्कार. तुर्केवाडी गावामध्ये आज इथं प्रचार रॅली सुरू आहे. तुमच्या स्वतःच्या गावामध्ये प्रचार करत असताना कोणते अनुभव तुम्हाला यायला लागले?
तुर्केवाडी गावामध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. आमच्या तुर्केवाडीमध्ये आम्ही संपूर्ण लोक गट तर न विचार करता आपल्या गावचा विकास कसा होईल, गावाला याबाबत गावाचा विकास होऊन आमचा गावचा विकास म्हणजे आमचा विकास असं आम्ही मानतो. मी तुर्केवाडी गावातील सर्व मतदार बंधू भगिनींना विनंती करते की आपण सगळ्यांनी हे मतदान शांततेत पार पाडूया आणि आपल्या गावचं नाव लौकिक करूया.
आज या रॅलीमध्ये गावात जी राष्ट्रवादी काँग्रेसची रॅली सुरू आहे की राष्ट्रवादी काँग्रेसमधले दोन उमेदवार इथं आपल्या इथं हजर आहेत. एक जिल्हा परिषदेचे कुदनूर जिल्हा परिषदेमधून विद्या पाटील आणि तुर्केवाडी पंचायत समितीमधून पांडुरंग बेनके हे दोन्ही उमेदवार या ठिकाणी आलेले आहेत. आणि या प्रचार रॅलीमध्ये गावातून फेरी काढत असताना तुम्हाला गावच्या लोकांचा प्रतिसाद वगैरे कसा वाटला?
प्रथमतः आधीच साहेबांना अगदी माझा दंडवत नमस्कार.
बोला बोला.
हा, आम्ही तुर्केवाडी गावात कुदनूरमध्ये विद्याताई आणि तुर्कीमध्ये पांडुरंग बेनके यांची प्रचार रॅली चालू आहे. उत्तम प्रतिसाद आहे. तर सर्वांना आम्ही चालू वातावरण चांगलं आहे. आमचे तुर्केवाडी गावात आम्ही अक्षरशः व्यवस्थित आहोत, चढ आवली एवढे आम्हाला बोलायचं आहे.
गोपाळ उळकर मामा आमच्या सोबत आहेत, त्यांच्याकडून प्रतिक्रिया जाणून घेऊया. या परिसरामध्ये तुम्हाला रिस्पॉन्स कसा मिळतो, प्रतिक्रिया लोकांच्या काय आहेत आणि लोकांच्या बरोबर तुम्ही संभाषण साधत असताना तुम्हाला कोणत्या पद्धतीनं सामोरं जावं लागतंय किंवा लोकांचा प्रतिसाद कसा आहे?
होऊ घातलेल्या पंचवार्षिक निवडणुकीमध्ये आपले जे कुदनूर मतदारसंघामध्ये विद्याताई पाटील आणि तुर्केवाडी गण पांडुरंग बेनके आणि कुदनूर गणामध्ये आपले आंबेवाडकर, मी जवळजवळ 10-15 गावांचा दौरा केला होता 4 दिवसापूर्वी आणि आज तुर्केवाडीमध्ये आपली प्रचार रॅली चालू आहे. की घड्याळ ह्या चिन्हावरच का शिक्कामोर्तब झाला पाहिजे की लोकांमध्ये प्रतिबंधाची लाट आलेली आहे आणि ह्या गावाच्या एकंदर मोठं गाव आहे, 4000 लोकसंख्या आपल्या जरी असली 3000 मतदाराचं गाव आहे की आपण जास्तीत जास्त त्यांना घड्याळ चिन्हावर आपण शिक्का द्यायचा आणि विजयी करायचा आहे आणि ह्याच्या पुढे आपण मिनी मंत्रालय जिल्हा परिषदला पाठवायचं आहे, ही कळकळीची विनंती.